चला, good morning, good morning everyone. आपला क्लास चालू झालेला आहे. Good morning everybody. Join करा क्लास सगळ्यांनी. आज व्होकॅबलरी पार्ट 13वा आहे. चला सगळ्यांनी या. व्होकॅबलरी पार्ट आपला 13वा आहे. चलो guys, let's join the class now. आज व्होकॅबलरी पार्ट 13वा सेशन आहे, सगळ्यांनी जॉईन करा. Join the class now. Part 13 आहे. चला, I warm welcome to you in Shri Academy 1000 vocabulary series. तुमचं 1000 व्होकॅबलरी सिरीजमध्ये वॉर्म welcome आहे. आपण 1000 व्होकॅबलरी सिरीज काय घेतोय की व्होकॅबलरी हा असा एक चॅप्टर आहे की तो एका दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये कव्हर होत नाही. It takes long time, म्हणजे त्याला वेळ लागतो. आणि व्होकॅबलरी is a काय खूप मोठा रोल प्ले करतो कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. येस, चला, गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, कोण आले बोला. खूप मोठा रोल प्ले करतो की व्होकॅबलरी काय पार्ट आहे हे सगळ्यांना ज्यांनी मेन्स दिल्या त्यांना माहिती आहे, ज्यांनी एक्झाम दिल्यात त्यांना माहिती आहे व्होकॅबलरीचा इम्पॉर्टन्स ऑफ व्होकॅबलरी. तर आजची पहिली व्होकॅबलरी आपली, let's start. बघा, आजची पहिली व्होकॅबलरी इन्फोर्स. इन्फोर्स म्हणजे काय? लाईक जबरदस्ती करणे. इन्फोर्स, बघा, इन्फोर्स काय? जबरदस्ती करणे, लाईक जबरदस्तीने प्रस्थापित करणे, अंमलात आणणे. बघा काय इन्फोर्स, इन्फोर्स डायरेक्टर. बघा, इन्फोर्स म्हणजे काय? कायदा. बीजेपी कायदा काय करते सध्या लोकांवरती? कायदा इन्फोर्स केला, जबरदस्ती लागू करणे. बीजेपीने कायदा, बीजेपी लोकांवरती कायदे काय, हा कायदा तो कायदा, कायदा एन्फोर्स करण्यात आला, लादण्यात आला जबरदस्ती लोकांवरती. काय करण्यात आलं? कायदा एन्फोर्स करण्यात आला जबरदस्ती. ओके, चलो, से हुज there. त्याचा सिनोनिम्स आहे ऑब्लिगेटरी, मॅन्डेटरी, अँटोनिम्स आहे व्हॉलेंटरी. व्हॉलेंटरी, व्हॉलेंटरी म्हणजे काय? स्वयंसेवक. बीजेपी लोकांवरती काय करते? एन्फोर्समेंट. बघा, एन्फोर्समेंट ऑफ डायरेक्टर. एन्फोर्स म्हणजे काय? जबरदस्तीने प्रस्थापित करणे किंवा अंमलात आणणे, आणण्यास भाग पाडणे किंवा कंपल्सरी. बघा काय होतं कंपल्सरी. एन्फोर्समेंट म्हणजे काय? एन्फोर्स, कंपल्सरी करणे. आता सेकंड आजचा वर्ड आहे पेरिल. पेरिल म्हणजे काय? नाऊन आहे. आता काय पेरिल म्हणजे काय? संकट किंवा धोकादायक. आपण तो पेरिल काय? एकदम धोकादायक, धोका, जोखीम, संकट, डेंजर, डेंजर आहे. आपण काय म्हणतो?
ह्या वर्षीचा उन्हाळा, ह्या वर्षीचा उन्हाळा, उन्हाळा काय आहे? उन्हाळा कसा असतो? उन्हाळा मे महिन्यातलं ऊन, मे महिन्यामधलं ऊन आपल्यासाठी कसं असतं? मे महिन्यामधलं, महिन्यातील, मे महिन्यातील ऊन कसं असतं? मे महिन्यातील ऊन कसं असतं? पेरील असतं. कसं असतं? पेरील असतं. यस, मे महिन्यातील ऊन कसं असतं? पेरील असतं. म्हणजे काय? डेंजर असतं, संकट असतं. लाईक आता त्याचं सिनोनिम्स काय आहे? जिओ पॅराडाईज, जिओ पॅराडाईज आणि रिस्क. काय आहे? जिओ पॅराडाईज, रिस्क आहे, डेंजर आहे, धोकादायक आहे. आणि काय? सेफ्टी, सेफ, कूल, काम, हे त्याचे काय अँटोनिम्स आहेत. येस, उन्हाळ्यामधलं ऊन कसं असतं? पेरलं असतं. बघा विष कसं आहे? विष. कोबरा कसं आहे? कोबरा, कोबरा पण कसं आहे? कोबरा, कोबरा कसं आहे? पेरिल आहे, धोकादायक आहे, डेंजर आहे. नंतर बघा थर्ड आहे याचा इंटरमिटंट. बघा इंटरमिटंट, इंटरमिटंट म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे इंटरमिटंट. बघा इंटरवल. येस, जय शिवराय श्वेता, जय शिवराय. ओके, इंटरमिटंट म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे, मधून मधून थांबत, काय थांबणार, मधून मधून थांबणारा. बघा इंटरमिडिएट, बघा इंटर, बघा आता बघा मूवीमध्ये, बघा मूवी आपण ज्यावेळेस बघतो इंटरवल येतो ना, इंटरवल, इंटरवलचा काय होतो? इंटरवल तो काय तिकडे नाऊन आहे, पण इकडे आल्यानंतर इंटरमिटंट झाल्यानंतर तो काय ॲडजेक्टिव्ह आहे. मूवीचा काय आहे? मूवी बघा, मूवी काय आहे? मूवी इंटरमिटंट होत होती, अडकत होती, थांबत होती. किंवा मोबाईल काय, मूवीमध्ये काय असतं? इंटरवल असतं. इंटरवल, इंटरवल नाऊन आहे, इकडे आल्यानंतर तो इंटरमिटंट झाला, काय मधून मधून थांबणारा, स्पोरॅडिक. मूवी कशी होती? मूवी आम्ही थांबत थांबत बघितली. येस सर, आवाज कमी आता येतोय का आवाज? Now clear? Now it's clear? Shweta clear आहे का? Is it clear? आता आवाज वाढवा सर, आवाज तर वाढलेला आहे, आवाज फुल आहे. श्वेता आवाज फुल आहे बाळा. Now my voice is clear? It's breaking? Clear आहे का? Please let me know, is it clear? Let me check. येतोय आवाज, येतोय. Now it's clear. काय आहे? क्लिअर आहे आता, क्लिअर आहे ना? आता बघा काय आहे, इंटरमिटंट म्हणजे काय? इंटरमिटंट म्हणजे काय? थांबनेला, थांबनेला, थांबनेला किंवा स्पोरॅडिक मधून मधून थांबणे. आता मूवी काय होत होती? मूवी आपण काय म्हणतो? मूवी ड्रायव्हर गाडी काय करत होता? इंटरमिडिएट करत होता. ड्रायव्हर गाडी इंटरमिडिएट करत होता. मूवी नेटवर्क प्रॉब्लेममुळे इंटरमिटंट होत होती. इंटरवल हा काय नाऊन आहे, इंटरवल नाऊन आहे, म्हणजे मूवीचा इंटरवल आला. येस ऋषी, व्हेरी गुड. आता काय ॲडजेक्टिव्ह आहे हा, हा काय ॲडजेक्टिव्ह आहे, मधून मधून. त्याचा सिनोनिम्स काय? Irregular, fitful.
किंवा आपण म्हणतो स्टक होणे पण, स्टक होणे पण कॉमन वर्ड, स्टक होणे, बफर होणे, बफरिंग होणे, बफरिंग, बफरिंग होणे, काय होणे? स्टक होणे, बफरिंग होणे, काय त्याचे सिनोनिम्स आहेत. मूवी मधामधात काय होत होती? इंटरमिडिएट होत होती, इंटरमिटंट, इंटरमिटंट. आता याचा अँटोनिम्स काय? कंटिन्युअस, रेग्युलर, रेग्युलर पण येतो, कंटिन्युअस आणि रेग्युलर, हे काय त्याचे? येस, क्लिअर आहे? Okay, all clear. 2 वाजता मी आता मॅथ्सचं लेक्चर बरं का, 2 PMला, 2 PMला मी गणित बुद्धिमत्ता घेतोय, सगळ्यांनी यायचंय. गणित बुद्धिमत्ता पण शिकवतो आपण, ऐकलं का? दुपारी 2 वाजता. इरेग्युलर, रेग्युलर, क्लिअर आहे का? येस, बफरिंग पण होतं श्वेता, येस बच्चा, बफरिंग पण होतं. क्लिअर आहे? आता फोर्थ बघा, बघा नोटवरती, नोटवरती म्हणजे काय? नोटवरती, नोटवरती, नोटवरती म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे, स्मरणीय म्हणजे उल्लेखनीय आपण म्हणतो ना, येस, नोटवरती लक्षात ठेवण्यासारखं. बघा नोट, नोट काय म्हणतो आपण? नोट करून ठेव. बघा नोट करून ठेव म्हणजे काय? लक्षात ठेव. आपण म्हणतो नोट करून ठेव, note down this. Yes, noteworthy म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे, स्मरणीय, उल्लेखनीय. आता बघा कोणता मूवी मधला परफॉर्मन्स बघा, आपण म्हणतो ॲनिमल मधला, ॲनिमल मधला बॉबी देओलचा परफॉर्मन्स कसा आहे? नोटवरती आहे, स्मरणीय आहे, राईट? आणि ॲनिमल मधला बॉबी देओलचा परफॉर्मन्स कसा आहे? नोटवरती आहे, अस्मरणीय. कसा आहे? अस्मरणीय आहे. येस, ॲनिमल मूवीमध्ये बॉबी देओलचा परफॉर्मन्स कसा आहे? बॉबी, BOBBI, Bobby देओलचा, बॉबी देओलचा परफॉर्मन्स कसा आहे? Yes, good morning sir, good morning ma'am, good morning Aarti ma'am. काय नोटवरती म्हणजे काय? स्मरणीय, उल्लेखनीय. येस, बघितला का ॲनिमल मूवी? बघितला का जमाल कडू? येस, गाणं तर बघितलं असेल ना, गाणं तर बघितलं असेल ना? कारण की सगळ्यात जास्त क्रेडिट त्या मूवीमध्ये कोणाला भेटलं? बॉबी देओलचा ॲनिमल मूवी. ॲनिमल मूवीमुळे काय झालं, लोकांना काय म्हटलं त्याला? नोटवरती आहे. Is it clear? Clear आहे का? ॲनिमल मूवी म्हणला बॉबी देओलचा जो कॅरेक्टर आहे, जे कॅरेक्टर आहे ते कसं आहे? नोटवरती आहे, स्मरणीय आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, सिग्निफिकंट आहे, मेमोरेबल आहे. येस, बाहुबली मूवी कसं आहे? बाहुबली मूवी, बाहुबली मूवी, बाहुबली मूवी पण चांगला आहे बघा. बाहुबली मूवी अजून पण लोक आवडतो, मला पण आवडतो. बाहुबली मूवी कसं आहे? नोटवरती आहे, म्हणजे काय? स्मरणीय आहे, इंटरेस्टिंग आहे, सिग्निफिकंट आहे. येस, आता काय अँटोनिम्स आहे? अनएक्सपेक्शनल किंवा बोरिंग, डल, डल पण येतो बरं का. काय? अनएक्सपेक्शनल, अनएक्सपेक्शनल आहे, बोरिंग आहे, डल आहे. येस, इंटरेस्टिंग आणि सिग्निफिकंट. बाहुबली, बाहुबली, बाहुबली.
क्लिअर आहे का? हे सगळे व्होकॅबलरी सोर्स the हिंदूचा जास्त घेतलेले आपण, the Hindu. Yes Shweta. आजचा फिफ्थ वर्ड आहे इव्हॅसिव्ह. इव्हॅसिव्ह म्हणजे काय? टाळाटाळ करणारा. बघा, टाळाटाळ करणारा, इग्नोर करणारा, इग्नोर, टाळाटाळ करणारा, इव्हॅसिव्ह. बघा इव्हॅसिव्ह, इव्हॅसिव्ह बघा, तो मला काय करत, मला बघा गप आता म्हणतो ना, ती गोष्टीला काय, त्या मॅटरला काय करत होता? इव्हॅसिव्ह करत होता, टाळाटाळ करत होता, इव्हॅसिव्ह. येस, बोरिंग. काय ॲडजेक्टिव्ह आहे? टाळाटाळ करणारा म्हणजे प्रीव्हॅरिकेटिंग. प्रीव्हॅरिकेटिंग काय आहे? प्रीव्हॅरिकेटिंग. इव्हॅसिव्ह, इव्हॅसिव्ह म्हणजे काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे टाळाटाळ करणारा आणि प्रीव्हॅरिकेटिंग आहे. आता सिनोनिम्स आहे इलुसिव्ह, ॲम्बिग्युअस. ॲम्बिग्युअस काय? इल्युसिव्ह, ॲम्बिग्युअस. बाळांनो, व्होकॅबलरी पूर्ण लिहून घेतली का श्वेता? पूर्ण व्होकॅबलरी लिहून घेतली का? गरमी होते. तुम्ही जे आतापर्यंत आपण 12 सेक्शन झाले, किती व्होकॅबलरी झाली श्वेता मला उद्या सांगशील बाळा? You will tell me tomorrow sir. Okay. काय इव्हॅसिव्ह? इव्हॅसिव्ह म्हणजे टाळाटाळ करू नको. हो, काय म्हणतो आपण? विषय इव्हॅसिव्ह करू नको. विषय आपण म्हणतो विषय टाळू नको. हा विषय इव्हॅसिव्ह करू नको. आपण म्हणतो ना, हा विषय इव्हॅसिव्ह करू नको म्हणजे काय? टाळाटाळ करू नको. हा विषय टाळाटाळ करू नको. Yes, elusive. Okay, great. Elusive, ambiguous हे काय त्याचे सिनोनिम्स आहे. अँटोनिम्स काय? Frank, friendly, confirm. किती झाले आतापर्यंत व्होकॅबलरी आपली श्वेता? किती वर्ड्स झाले? वर्ड्स किती झाले? म्हणजे असे हे नाही म्हणत मी तुम्हाला, फक्त ह्या मेन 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 येलोवाले किती झाले? नाही, 13 आपलं पार्ट चालू आहे, पार्ट 13वा चालू आहे बाळा. पण what I am saying की किती झाले एकामध्ये? कधी 15 घेतले, कधी 14 घेतले, अप्रॉक्सिमेटली माझ्या हिशोबाने. फ्रँक, फ्रेंडली, एव्हॅसिव्ह. आता बघा विगोर. विगर म्हणजे काय? विगर, विगर, विगर म्हणजे काय? शक्ती, सामर्थ्य, जोम, म्हणजे शक्तिशाली, शक्ती, शक्ती, शक्तिमान. तुम्हाला माहिती आहे का शक्तिमान कसा होता? Okay, what is happening? Shaktimaan vigorous होता, विगरस होता शक्तिमान. तुमच्या काळात नाही, आमच्या काळामध्ये होता बघा शक्ती, शक्ती, शक्तिमान. शक्तिमान कसा आहे? शक्तिमान खूप गाजलेले आम्ही बघायचो दूरदर्शनला, ब्लॅक अँड व्हाईटला.
विगरस म्हणजे काय? शक्तिमान. शक्तिमान बघा, शक्तिमान, शक्तिमान, शक्ती, सामर्थ्य, जोम. सिरियल यायची डीडी दूरदर्शनला सिरियल यायची, आम्ही बघायचो. विगरस म्हणजे काय? शक्तिमान, ताकदवार. आता बघाय, हार्डनेस, हार्डीनेस, स्ट्रेंथ, स्ट्रॉंग. आपण स्ट्रॉंग पण म्हणू शकतो, मल्टी एक शक्तिशाली, प्रुडंट पण म्हणू शकतो आपण त्याला, लाईक दिस. समजतंय का? शक्तिमान बघा, शक्तिमान. आम्ही बघा, शक्तिमान कसं आहे? विगोरस आहे. शक्तिमान कसं आहे? विगोरस आहे. आता बघा, weakness, weak, thick, like this आपण म्हणू शकतो, थीन. ओके, तू पण बघायची, तुम्ही पण बघायची. ओके, ब्लॅक अँड व्हाईटला स्ट्रॉंग. बघा, शक्तिमान कसा होता? विगरस होता. विगोरस होता म्हणजे कसा होता? नाऊन आहे, एकदम स्ट्रॉंग, गर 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 फिरायचं त्या टायमाला. मग ज्युनियर जी आलं होतं. आजचा सेवन्थ नंबरचा वर्ड आहे बघा, एनटँगल म्हणजे काय? बघा, एनटँगल, एनटँगल, एनटँगल म्हणजे काय? एनटँगल म्हणजे काय? जाळ्यात गुंतवणे. जाळ्यात गुंतवणे. काय करतात मुलं मुलींना? मुलं मुलींना इंटँगल करतात. मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात. मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात. जाळ्यात इंटँगल करतात. मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात. मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात. What they do? Yes, गुंतवतात. गुंतागुंत होणे, जाळ्यात अडकणे, गुंतागुंत होणे. ठीक आहे. इंटँगल करणे, इंटँगल म्हणजे काय? जाळ्यात गुंतणे किंवा गुंतागुंत होणे, कन्फ्यूज होणे, लाईक दिस असं पण होतं बरं का. आता सिनोनिम्स आहे इम्प्लिकेट आणि एम्ब्रॉईल. इम्प्लिकेट आणि एम्ब्रॉईल हे काय आहेत? त्याचे सिनोनिम्स आहेत. बघा, मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात म्हणजे काय? गुंतवतात, अडकवतात, जाळ्यात अडकवणे. येस, इम्प्लिकेट आणि एम्ब्रॉईल हे त्याचे काय आहेत? सिनोनिम्स. अँटोनिम्स काय? Steer clear of. बघा, मुलं मुलींना प्रेमाच्या जाळ्यात इंटँगल करतात म्हणजे काय? अडकवतात. यू करेंगे, ढीव करेंगे, टीव करेंगे. केरला मूवी बघितला? केरला मूवीमध्ये कसं त्यांना तिघींना इंटँगल केलं गेलं होतं, अडकवल्या गेलं होतं.
क्लिअर आहे का बाळांनो? Please let me know if is it clear. If it is clear, please let me know. Okay, clear. आता बघा डिसेंबल, डिसेंबल म्हणजे अँबल. बघा assemble, assemble, sorry disassemble, disassemble, assemble म्हणजे एकत्र करणे. बघा असेंबल, असेंब्ली. बघा असेंबल म्हणजे काय? एकत्र करणे, एकत्र करणे. काय झालं लग्नामध्ये बघा. आणि डिसेंबल म्हणजे काय? वेगळे करणे. असेंबल म्हणजे एकत्र करणे. बघा जमा करणे, एकत्र करणे. हां, डिसेंबल बघा, डिसेंबल म्हणजे वेगळे करणे. काय होतं? डिसमॅन्टल. आता काय म्हणतो आपण की बघा आपण डिसेंबल झाले. बघा ते बघा ब्रेकअप नंतर, ब्रेकअप नंतर, ब्रेकअप नंतर, ब्रेकअप नंतर राज आणि राणी काय झाले? राज आणि राणी, राज आणि राणी काय झाले? डिसेंबल झाले, वेगळे झाले. किंवा आपण म्हणतो बघा ती पार्टनरशिप तुटली, वेगळे करणे. ब्रेकअप नंतर राज आणि राजनी काय झाले? डिसेंबल झाले. असेंबल म्हणजे एकत्र करणे आणि डिसेंबल म्हणजे वेगळं करणे. लाईक घर भाऊ भावातून वेगळा होतो, डिसेंबल झाला, वेगळा निघाला, पार्टनर्स वेगळे होतात. डिसेंबल म्हणजे काय? वेगळे होणे. डिसेंबल म्हणजे काय? वेगळे होणे, वेगळे करणे, डिसमॅन्टल. आता बघा त्या सिनोनिम्स आहे take apart, pull apart, take apart, take apart आणि काय? Pull apart, take apart, pull apart. आता काय अँटोनिम्स काय? Assemble, put together. काय आहे? डिसेंबल म्हणजे काय? वेगळे करणे, डिसमॅन्टल करणे. सिनोनिम्स आहे टेक अपार्ट, पुल अपार्ट आणि काय? असेंबल आणि पुट टुगेदर. येस, राज आणि बघा ब्रेकअप नंतर राज आणि राणी काय झाले? डिसअँबल झाले, डिसेंबल झाले. डिसेंबल म्हणजे वेगळे होणे. मग अलाइड, अलायन्स, अलायन्स पण बघा, अलायन्स आपण बघितलं होतं बघा, अलाइड बघा, अलायन्स बघा, हा अलायन्स हा काय आहे? ॲडजेक्ट, हा काय आहे? नाऊन आहे. आणि अलाइड काय झाला? हा ॲडजेक्टिव्ह झाला. अलायन्स, अलाइड बघा सहकर्मी, एखाद्या गोष्टी संबंधी जोडलेला, असोसिएटेड, अलाइड, अलाइड आहे बघा कशाशी कनेक्टेड असणे, कनेक्टेड असणे. अलाइड म्हणजे काय? कनेक्टेड असणे एखाद्या गोष्टीशी किंवा मॅटरशी. किंवा आपण म्हणतो ना की नाव निघलं, राधा निघलं की राधा कशाशी कनेक्टेड आहे? कृष्णाशी. कृष्ण नाव निघलं की बडा आपल्याला काय तर राधा आठवते. मग Radha is allied with Krishna. आपण सुद्धा Radha is allied with Krishna किंवा Krishna is allied with Radha, Parvati is allied with Mahadeva. म्हणजे काय आहेत असे, म्हणजे काय आहेत त्यांचं काय अलाइड आहेत. राधा आणि कृष्णा, राधा आणि कृष्णा कृष्णा हे काय होते? एकमेकांसोबत अलाइड होते, जोडल्या गेलेले होते, सहकर्मी होते, संबंधित होते. त्यांचं बघा, Radha Krishna allied, they were allied with each others. Radha and Krishna, they were allied with each others म्हणजे काय होते? ते एकमेकांसोबत जोडल्या गेलेले होते. येस, रिलेटेड होते. आता राधा निघलं की कृष्ण आपल्या डोक्यात आठवतो ना, मग हे काय? अलाइड. आणि अलायन्स म्हणत नाही का आपण, बीजेपी ते पार्ट्याचं अलायन्स होणे. क्लिअर आहे का? मग काय सिनोनिम्स आहे? रिलेटेड आणि कनेक्टेड. रिलेटेड आणि कनेक्टेड हे काय त्याचे सिनोनिम्स आहे, समान शब्द आहे. राधा ही काय कृष्णाशी काय सहकर्मी होते, कनेक्ट जोडली गेलेली आहे, रिलेटेड आहे. अँड अँटोनिम्स काय? अनरिलेटेड, अपार्ट, अपार्ट वेगळे होणे, डिल्युजन्स होणे, हे पण होतं बरं का. ओके, समजते ना बाळांनो? ग्रेट. आता बघा, दावा डिप्लॉय. डिप्लॉय हा वर्ड स्पेसिफिकली सैन्यासाठी वापरला जातो. सैनिक, सोल्जर, सोल्जर, सोल्जर. बघा, सोल्जर सैनिकासाठी वापरला जातो, सैनिकासाठी वापरला जातो, सैनिकासाठी हा बघा डिप्लॉय. आपण तुम्ही बघितलं का the Hindu कोणी पेपर असेल बघा, डिप्लॉय बघा, 20,000 बघा, 20,000 soldiers have been deployed to Jammu and Kashmir. म्हणजे काय? तैनात करणे. हा जर आलं सोल्जर्स रिलेटेड वर्ड आहे डिप्लॉय करणे. बघा, काश्मीरमध्ये सध्याला 2 लाख सैनिक, सध्याला काश्मीरमध्ये 2 लॅक्स सैनिक काय आहेत? डिप्लॉय आहेत, तैनात आहेत. येस, सध्याला काश्मीरमध्ये 2 लाख सैनिक डिप्लॉय आहेत. कसे आहेत? डिप्लॉय आहेत, तैनात आहेत. समजतंय? Yes or no? Please let me know. Yes. Deploy हा शब्द करण्यासाठी गेला तो आता स्टेशन आणि पोस्ट हे काय त्याचे सिनोनिम्स आहेत. आणि कॉन्क्रीट, कॉन्क्रीट हा काय आहे? अँटोनिम्स आहे. खूप गरमी होते. तैनात करणे. आता नेक्स्ट वर्ड आहे एवर, एवर, नेवर, एवर. बघा, एवर, एवर, एवर. आता एवर एवर म्हणतो बघा तो, एवर एवर नसतो, एवर. ओके, पाणी पितो.
आता काय बघा, एव्हर, नेव्हर, एव्हर, आतापर्यंत बघा, एव्हर, एव्हर नेहमी कधीही, ब्रेक ऑफ आपण एव्हर, एव्हर नेहमी कधीही, नेहमी कधीही, ब्रेक ऑफ म्हणजे एव्हर आतापर्यंत बघा, नेव्हर एव्हर आतापर्यंत बघा काय, डिसकंटिन्यू किंवा सस्पेंड, हे त्याचे काय आहेत, हे त्याचे काय सिनोनिम्स आहेत. आणि मेंटेन हा काय त्याचा अँटोनिम्स आहे. ओके, एव्हर नेहमी कधीही, ब्रेक ऑफ हे त्याचे काय आहेत, ओके सिनोनिम्स आहेत. एव्हर बघा, एव्हर, एव्हर काय, डिसकंटिन्यू, सस्पेंड. आजचा 12वा वर्ड आहे डेंट. डेंट म्हणजे काय, खळगा पडणे किंवा आपण म्हणतो ना कमी होणे पण होतो, कमी होणे, रिड्यूस होणे पण होतं बरं का, कमी होणे. डेंट म्हणजे काय, त्याचा अर्थ कमी होणे. लाईक बघा आता, बघा आता काय म्हणतो आपण, हेअरफॉल, हेअरफॉल बघा, किंवा तापमान, टेम्परेचर, टेम्परेचर तापमान काय होतं, डेंट वाढतंय, वाढतंय बाबा, कमी होत नाहीये. आता बघा वजन, वेट, वेट, वजन काय करायला पाहिजे, तू डेंट करायला पाहिजे वजन. मला लोक आधीच सजेशन द्यायचे, पण मी वजन काय केलं, डेंट केलं. People use to suggest me dent your weight, वजन कमी कर, वजन कमी कर म्हणजे काय आहे, रिड्यूस करणे, लेस करणे, लेसन किंवा रिड्यूस, डिमिनिश करणे, ओके नष्ट करणे होतं. डिमिनिश म्हणजे सुद्धा डिमिनिश, डिमिनिश म्हणजे नष्ट करणे किंवा कमी करणे, डिमिनिश. ऐकलं का? रिड्यूस आणि लेसन. अँटोनिम्स आहे इन्क्रीज. अँटोनिम्स काय आहे, डेंट. वजन, वजन काय केलं पाहिजे तू, डेंट केलं पाहिजे. मी 20 kg वजन काय केलं, डेंट केलं. मी 20 kg weight काय केलं, डेंट केलं, कमी केलं, डेंट. नेक्स्ट बघा ग्रीम. ग्रीम हा काय ॲडजेक्टिव्ह आहे. बघा आता ग्रीम आला तर काय हा औरंगजेब. औरंगजेब कसा होता, ग्रीम होता म्हणजे उग्र, कठोर. औरंगजेब कसा, औरंगजेब, औरंगजेब कसा होता, औरंगजेब कसा होता, ग्रीम राजा होता. औरंगजेब ग्रीम, ग्रीम राजा होता किंवा हिटलर. येस, ग्रीम म्हणजे काय, ॲडजेक्टिव्ह आहे, उग्र, निर्दयी, कठोर, स्टर्न. आता काय सिनोनिम्स आहे, फॉरबिडन किंवा अनइन्व्हायटिंग, फॉरबायडिंग, फॉरबायडिंग, सॉरी फॉरबायडिंग आहे.
समजतं काय बाळांनो? Okay, yes. Aurangzeb कसा होता? ग्रीम राजा होता, ग्रीम राजा होता, निर्दयी होता. मग आता त्या सिनोनिम्स काय? ॲमिएबल, फ्रेंडली पण होतो किंवा काइंड पण म्हणू शकतो आपण, kind, lovable, lovely, like this. काय? फॉरबायडिंग, अनइन्व्हायटिंग आणि ॲमिएबल हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. 14वा काय आहे? आर्टलेस. 14वा काय? आर्टलेस. आर्टलेस ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे काय? लाईक अकृत्रिम, कौशल्यहीन, नॅचरल. काय होतं? अकृत्रिम म्हणजे काय? आर्टलेस. बघा, आर्टलेस म्हणजे पॉझिटिव्ह, कौशल्य, त्याच्यामध्ये कला नाही, अकृत्रिम, नॅचरल. आता नेव आणि सिम्पल, साधा. बघा, साधा पण म्हणतो आपण, सिम्पल पण म्हणू शकतो, साधा. आर्टलेस, बघा, आर्ट म्हणजे कला, आर्ट म्हणजे काय? कला. कला कशी आहे? आर्टलेस आहे. आर्ट म्हणजे काय? कला. आता कला काय? बाईचं नाव आहे. मग कला कशी आहे? साधी भोळी आहे, सिम्पल आहे. कला कशी आहे? आर्टलेस आहे. कला ही कशी आहे? आर्टलेस आहे. कला नावाची बाई, येस, कला नावाची बाई कशी आहे? आर्टलेस आहे, साधी भोळी आहे. कला नावाची बाई आर्टलेस आहे. कशी आहे? आर्टलेस आहे. कशी आहे? साधी, सिम्पल आहे. बघा, नेव, सिम्पल. आणि अँटोनिम्स आहे स्कीमिंग. काय? स्कीमिंग आहे. कला कशी? कला ही नाही ना, आर्टलेस आहे. कला is artless woman नावाची बघा, कला मावशी म्हणतो ना आपण. आता लास्ट वर्ड आहे पर्टर्ब. पर्टर्ब म्हणजे काय? संतप्त करणे, मन बेचैन करणे किंवा अपसेट. बघा, आपण म्हणतो ना, मला पर्टर्ब करू नको तू, मला पर्टर्ब करू नको, don't to perturb to me, perturb, simple, बेचैन करू नको. काय होतं? संतप्त करणे असं म्हणतो आपण. चिडी आणणे आपण म्हणतो, चिडी आणणे, मन बेचैन करणे, चिडचिड करणे आपण म्हणतो ना, हा मला इरिटेट करतोय, लाईक अपसेट, अनसेटल, इरिटेट. बघा, पर्टर्ब. बघा, बघा काय होतं, तुमच्याकडे पैसा नसला की, पैसा नसला, पैसा नसला की काय होतं आपल्याला, की आपल्याला नसला की आपल्याला काय होतं? आपल्याला पर्टर्ब होतं, आपल्याला पर्टर्ब होतं, चिडचिड होतो, राग येतो, अपसेट वाटतं, कसं जगणार, कसं मेसचं भाडं भरू, कसं मेसचे पैसे देऊ, कसे रूम भाडं भरू, लायब्ररी कसं घेऊ, बुक कसे घेऊ, चहा नाश्ते, काय होतं? अपसेट होतो आपण, पर्टर्ब होतो ना. येस, पैसा नसल्यावर आपण काय होतो? पर्टर्ब होतो. पर्टर्ब, बेचैन, अपसेट.
It's sweating lot. पैसा नसला की आपल्याला काय होतं? आर्टलेस होतं, सॉरी, पर्टब होतं. आर्टलेस म्हणजे कलाहीन, साधं, सिम्पल, सोबर. क्लिअर आहे का श्वेता? क्लिअर आहे? सो अशा प्रकारे आपला आजचं सेशन संपलेलं आहे. उद्या भेटू आपण 11 वाजता. डेली आपण 15 व्होकॅबलरी घेतोय. उद्या असेल 11 वाजता सेशन असेल. So good day, see you tomorrow. उद्या 11 वाजता आपला क्लास आहे.